दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
शैक्षणिक वाटचालीतील इयत्ता दहावीचा महत्त्वपूर्ण टप्पा पार केल्यानंतर कनिष्ठ महाविद्यालयीन इयत्ता अकरावी आणि बारावीचे महत्त्व आणि त्यासाठी करावा लागणारा प्रयत्न सांगत आयुष्यामध्ये शिस्तप्रिय होण्याचा सल्ला हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या दीपा फाटक यांनी आपल्या अभिभाषणामध्ये विद्यार्थ्यांना दिला. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये इयत्ता अकरावी मध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे वर्ग सोमवारी दिनांक चार ऑगस्ट पासून सुरू करण्यात आले. याप्रसंगी या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये इयत्ता अकरावी मध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचं प्राचार्यांनी स्वागत केलं आणि महाविद्यालयामध्ये उपलब्ध भौतिक शैक्षणिक सुविधा तसंच घेतले जाणारे उपक्रम, नियम आणि शिस्त याबद्दल माहिती दिली. विद्यार्थ्यांनी ज्ञानार्थी बनून उज्ज्वल भविष्याची गुढी या महाविद्यालयात रोवावी आणि आपल्या कुटुंबाचा, समाजाचा आणि देशाचा सन्मान वाढवावा असा सल्ला त्यांनी दिला.
मला जे वर्षभर अध्यापन करणारे अध्यापक आहेत त्यांचा परिचय करून देण्यासाठी मी तुमच्या समोर उभा आहे. सर्वप्रथम वाणिज्य शाखेचे ज्येष्ठ पर्यवेक्षक कुंभार सर. कुंभार सरांचे qualification M Com B Ed आहे. सर मराठी विषय शिकवतात. वाणिज्य कला शाखेकडे तुम्हाला सरांचा अनुभव येईल किंवा शास्त्र शाखेकडे सुद्धा सर तुम्हाला मराठी या विषयाचा अतिशय उत्कृष्ट अध्यापन करतायत. तुम्हाला वेळोवेळी जाणवेल सर त्यांच्या वाणीतून वेगवेगळ्या प्रकारचे जोक्स, चुटकुले वगैरे करत असतात. हे आम्हाला प्रचिती आहे त्याची, तुम्हालाही होऊन जाईल. धन्यवाद सर. त्यानंतर कला शाखेचे पर्यवेक्षक बनसोडे बीडी, त्यांचं एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे M A B Ed geography. त्याचप्रमाणे एन सी सी विभागाचे प्रमुख मेजर बनसोडे सर तुम्हाला वेळोवेळी त्यांच्या शिस्तीतून आणि वेगवेगळ्या स्कीममधून वर्षभरात तुम्हाला जाणवतील. म्हणून मी स्वतः राऊत सर.
पर्यवेक्षक भानुदास बनसोडे यांनी महाविद्यालयाचे नियम सांगून विद्यार्थ्यांच्या महाविद्यालयातील वर्तनाबद्दल सूचना दिल्या. सर्व शिक्षकांचा परिचय पर्यवेक्षक आप्पासाहेब राऊत यांनी करून दिला. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक पर्यवेक्षक शांतप्पा कुंभार यांनी केलं, तर प्राचार्यांचा परिचय श्रीमती अनपट यांनी करून दिला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रीमती चव्हाण यांनी केलं, तर महेश पाटील यांनी आभार व्यक्त केले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.